मी काय तुम्हाला हिप्नोटाईज करत नाही, मी कुठली अंधश्रद्धा सांगत नाही, मी तुमचं कुठलंही वैयक्तिक स्वातंत्र्य हिरावून घेत नाही. पुन्हा एकदा ऐका, मी कोणतंही तुमचं वैयक्तिक स्वातंत्र्य हिरावून घेत नाही, मी कुठलाही हिप्नोटाईज करत नाही. मी माझ्या लेकी आहात तुम्ही म्हणून तुम्हाला सांगतोय, माझ्या लेकीनो ऐका. ही आई आहे बघ, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. एकदा नीट ऐकायचं, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही आई नसती ना ग तर आम्ही नसतोच. आई नसती छत्रपती नसते, आई नसती कोणीच नसतं. या आईचा वटवृक्ष आहे मायेचा, संस्काराचा. ही आई आपल्यासाठी क्षणाक्षणाला रडते ना, आपल्याला आयुष्यभर असं वाटलं की आपली आईच फक्त आपल्यासाठी रडते. पण पोरीनो सत्य एक सांगू का ग, आईच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट बाप नावाचं वाढतंय बघ. जे रोपट आईच्या खांद्याला खांदा लावून किंवा आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून तुमच्यासाठी ग रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर आणि जिथं बाप काम करतो तिथं तुमचा बाप तुमच्यासाठी लई रडतो. हा बाप तुझ्या समोर उभा आहे पोरी. आज पळत पळत जायचं बघ, आज नाही तर कधीच नाही. आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची पोरी. जा जा, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे बघ पोरी, जा आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. हा तुझा बाप आहे बघ हे पोरी, तुझ्यासाठी नागडा राहिलेला, तुझ्यासाठी उघडा राहिलेला पोरी. हे पोरी, हा बाप आहे बघ पोरी. या बापाला तुम्ही लाचार करणार आहे का पोरीनो? हे पोरीनो, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरीनो? ए पोरीनो, या बापाच्या डोळ्यातले हे अश्रू खोटे आहेत का पोरीनो? या बापाच्या डोळ्यातले हे अश्रू खोटे आहेत का पोरीनो? या बापाला तुम्ही लाचार करणार आहे का पोरीनो? हा बाप पोलीस स्टेशनला उभा राहू दे का पोरीनो? या बापाला लोक सांगू देत का हा नालायक आहे म्हणून? तू फक्त बापाला सांग, पप्पा हा पोरगा नाही मला आवडला, तुझ्यावर कोणतीही जबरदस्ती होणार नाही पोरी. तुझी निवड योग्य असेल, चांगली असेल तर हा बाप पुढाकार घेईल. पण या बापाला लाचार करून जाऊ नका पोरीनो. हे पोरीनो, सगळ्या लेकीनो, पडा एकदा पाया बापाच्या, बापाच्या पायावर डोकं ठेवा, ठेवा. हा तुमचा तिरुपती आहे पोरीनो, हा तुमचा तिरुपती आहे, हा तुमचा विठ्ठल आहे पोरीनो. या बापाला कधीच लाचार करायचं नाही बा. इथं बसलेल्या सगळ्या माझ्या लेकी, ए इथं बसलेल्या माझ्या सगळ्या लेकी शाळेच्या कॉलेजच्या, चला पोरांना उभं राहायचंय जागेवर. चला सगळ्या पोरीनं उभं राहायचंय जागेवर, उभं राहायचंय बा. चाल जागेवरती उभं राहा पोरी, जागेवरती उभं राहा. चाल बघ, हा बाप फक्त या गावचा नाही तर अखंड राष्ट्राचा हा बाप आहे पोरी. चाल हात वरती कर, तुझा उजवा हात वरती कर, कर वरती हात उजवा तुझा पोरी.
कारवरती, ठेव डोक्यावरती पोरी. ही अंधश्रद्धा नाही. मी तुम्हाला हिप्नोटाईज करत नाही. मी सत्य आणि वास्तव सांगतोय. या वयामध्ये तुम्हाला निर्णय घेण्याची क्षमता नसते पोरीनं. तुम्हाला फसवलं जातंय पोरीनं. लक्षात घ्या, हे शिकायचं वय आहे. तू आव जिजाऊ आहे, तुझ्यामध्ये प्रचंड ताकद आहे. तुला निर्णय घ्यायला स्वातंत्र्य आहे, पण तो निर्णय योग्य असला पाहिजे. ए घरातल्यांना विचारून घेता आला पाहिजे. एवढं स्वातंत्र्य तुला तुझ्या बापाने दिलेलं आहे. चल घे शपथ. पप्पा पप्पा, ज्या आत्मविश्वासाने तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता पप्पा, त्याच आत्मविश्वासाने मी घरी परत येईन पप्पा. मी असं कुठलंच कृत्य करणार नाही ज्याच्यामुळे तुम्हाला मान खाली घालावी लागेल पप्पा. पप्पा, ज्याच्यामुळं तुम्हाला कुत्र्यासारखी मान खाली घालायला लागेल, असं कुठलंच कृत्य मी करणार नाही पप्पा. मी शिकेन पप्पा, मी मोठी होईन पप्पा, माझ्या पायावरती उभी राहीन पप्पा. पप्पा, पोरीनो, हा तुमचा बाप आहे, ही तुमची आई आहे, हा शिवधर्म आहे, हे राष्ट्र आहे. बस, याच्या पलीकडे काय बोलू? ए एवढं सांगून सुद्धा जर चुकीचे निर्णय तुम्ही घ्यायला लागला तर माणूस म्हणून आम्ही जन्माला आलो, पण माणसासारखं आम्हाला वागता येईना. थांबतो. थांबत असताना एकच सांगतो, एक ही पोरगी चुकीच्या खोट्या प्रेमासाठी आपल्या बापाला सोडून जाणार नाही. छत्रपतींचा आदेश आहे. हा छत्रपतींचा आदेश. काय बोलू, इथं सगळं प्रबोधन आणि परि